नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणलंय मी अर्धा किलो मटन. मटनमध्ये बघा असे चॉप वगैरे सगळं आणलेलं आहे. म्हणजे जे मला ह्या मट रेसिपीसाठी जे पाहिजे ना ते मी आणलेलं आहे. त्याच्यानंतर बघा साहित्य मी घेतलं याच्यामध्ये. इकडे घेतलंय बघा मी थोडंसं ओलं खोबरं घेतलंय, अद्रक घेतलंय, लसूण घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हिरव्याच पण लाल झालेल्या अशा मिरच्या घेतल्यात. आणि मिरच्या आहेत ना ह्या तिखटवाल्या नाही आहे, साध्या मिरच्या आहेत आपल्या, पण मी झणझणीत बनवतीये त्याच्यामुळे मी या लालवाल्या मिरच्या घेतल्यात. तर अगोदर आहे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि खोबरं बारीक करून घेणार आहे. तर बघा ह्याच्यामध्ये मी हिरव सॉरी ह्याच्यामध्ये बघा मी कोथिंबीरचा वापर जास्त केलेला आहे आणि लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते. तुम्हाला जर दही टाकायचं असेल तर तुम्ही दही टाकू शकता, मी दही टाकत नाहीये म्हणून मी पाण्याचा वापर करते. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते, कारण खोबरं टाकले त्याच्यामुळे पाणी टाकते. मसाला बघा आपला अगदी बारीक झालेला आहे, कलरसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे. मसाला बघा अगदी जाडीने आणि एकदम बारीकीने असा मस्त परफेक्ट तयार झालेला आहे. बघा हा हे जे मसाला केलेला आहे, मसाला म्हणजे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि ओलं खोबरं टाकलेलं आहे. तर हा मसाला म्हणजे ही जी पेस्ट आहे ती आणि थोडंसं मीठ टाकते आणि हे असायला छान लावून घ्यायचे. तुम्ही जर दही टाकत असाल तर दही सुद्धा टाका. मी दह्यामध्ये बनवत नाहीये त्याच्यामुळे मी दही टाकलेलं नाहीये. तर बघा आता हे असं आपलं छान लावून झालेलं आहे. बघा असं व्यवस्थित लावून झालेलं आहे. बघा तुमच्याकडे जर वेळ नसेल ना तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटासाठी म्हणजे जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतोय ना तोपर्यंत मॅरिनेट करू शकताय, किंवा मग एक ते दोन तासासाठी सुद्धा बाजूला करून ठेवलं तर ते मटण खूप छान होतं. तर बघा आता हे मी व्यवस्थित पॅक करून आहे ना एक अर्धा तासासाठी बाजूला करून ठेवतीये.
तर बघा आता हे दहा मिनिटा सॉरी अर्धा तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे आपलं मटनसुद्धा छान मॅरिनेट होईल. बघा एक तासासाठी आहे ना मटन मी मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण माझ्याकडे वेळ होता तेवढा. मग आपलं मटन असं छान छान मॅरिनेट झालेलं आहे. बघा साहित्य घेतलंय, चवीनुसार मीठ घेतलंय. मटणामध्ये मी मीठ लावलेलं होतं म्हणून थोडं कमी घेतलंय. त्याच्यानंतर शलाका ऑल इन वन घरगुती मसाला घेतलाय. इकडे अद्रक लसूण कोथिंबीर मिरची आणि जे ओलं खोबरं घेतलं होतं ती पेस्ट घेतली आहे. तेजपत्ता घेतलाय, एक हिरवी वेलची घेतली आहे, त्याच्यानंतर दोन लवंग घेतल्यात, स्टार फूल घेतलंय, त्याच्यानंतर थोडासा म्हणजे एक तुकडा दालचिनीचा घेतलाय, तीन सुक्या मिरच्या घेतल्यात आणि एक कांदा घेतलाय. कांद्याचा बघा मधला भाग मी काढून घेतलाय. बघा जो कांदा घेतलाय ना तो मी मोठा असा कांदा घेतलेला आहे म्हणून मी एकच कांदा घेतलाय. तुम्ही जास्त कांदे सुद्धा घेऊ शकताय. तर आता कांदा आपल्याला अगदी बारीक कापायचे. कांदा बघा आपला अगदी बारीक कापून झालेला आहे. साहित्यामध्ये ना टॅमॅटो दाखवायचा राहिला होता, छोटासा टॅमॅटो घेतलाय कारण मी दह्याचा वापर करत नाहीये म्हणून मी टॅमॅटो घेतेय. टॅमॅटो सुद्धा आपल्याला अगदी बारीक कापून घ्यायचे. बघा टॅमॅटो सुद्धा आपला छान बारीक कापून झालेला आहे. मी आज मातीच्या भांड्यामध्ये बनवते, म्हणजे हंडीमध्ये बनवते. अगोदर हंडी आहे ना छान अशी तापून घेतली आहे मी. तेल टाकते. तेल छान तापलेलं आहे. जे खडे मसाले घेतलेत ते अगोदर तेलात टाकते. मातीचं भांडं ज्यावेळेस आपण गॅसवर बनवत असतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम स्लो ठेवायची असते. आता बघा जो बारीक करून घेतलेला कांदा आहे तो कांदा टाकते. तर बघा कांदा आहे ना आपल्याला सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता बघा आपला कांदा सोनेरी पटकन व्हावा ना म्हणून हे जे मीठ घेतलंय, चवीनुसार जे मीठ घेतलंय ते मीठ टाकते. मंडळी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.
तर बघा आपला कांदा हलकासा लाल झालेला आहे. बघा आपला कांदा हलकासा लाल होत चाललाय. आता आपल्याला कांदा करपवायचा नाहीये, पण लाल करायचंय. तर बघा आपला कांदा जर हलकासा लाल झालाय तर शलाका ऑल इन वन घरगुती मसाला घेतलाय, तो घरगुती मसाला टाकते. आता बघा ह्याच्यामध्ये आहे ना मी दुसरे कुठलेच मसाले म्हणजे गरम मसाला वगैरे काहीच टाकत नाहीये, कारण आपल्या ह्या शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्यामध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत मसाला करतानाच, त्याच्यामुळे वरून कोणताही मसाला टाकत नाहीये. नंतर थोडीशी हळद टाकते. आता मी दही लावलं नव्हतं मटणाला मॅरिनेट करताना, म्हणून टॅमॅटो जो घेतलाय तो टॅमॅटो टाकते. मग याला कोणतंही वाटण किंवा घाटण लावलेलं नाहीये, मी केलेलं नाही, फक्त अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार केली होती. तर बघा आपला मसाला अगदी छान फ्राय होतोय. तर अद्रक लसूण कोथिंबीर मिरची आणि जे ओलं खोबरं घेतलं होतं ती पेस्ट टाकते आणि ती सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये अशी छान फ्राय करून घ्यायची आहे. मग आपला मसाला अगदी परफेक्ट फ्राय झालेला आहे. तेल सुद्धा असं बाजूला व्हायला लागले. जितकं आपण फ्राय करणार आहोत ना तितकं मसाल्याचा खमंगपणा त्या भाजीमध्ये उतरणार आहे. आता काय करायचंय, ह्या स्टेजला आल्यानंतर आहे ना मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलं पाणी आहे ते पाणी टाकते आणि हा आपल्याला मसाला आहे ना थोडासा शिजवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटं, म्हणजे जोपर्यंत आपलं तेल बाजूला होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हा मसाला फिरवत राहायचा आहे. तर बघा आपला मसाला तेल असं मस्त तरीसारखं वरती आलेलं आहे. आता हा आपला मसाला आहे ना तो परफेक्ट तयार झालेला आहे. मॅरिनेट केलेलं मटण आहे, याला असं स्वतःच्या अंगचं पाणी सुद्धा असं छान सुटलेलं आहे. आता आपण मसाल्यामध्ये आहे ना सुरुवातीला थोडंसं पाणी टाकले, पण नंतर पाणी टाकणार नाही आहोत. तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा झटपट बनवू शकताय, पण मला कुकरपेक्षा आहे ना हंडीमध्ये खूप आवडतं म्हणून मी तसं बनवतीये.
तर बघा आपला मसाला अगदी परफेक्ट फ्राय झालेला आहे, ग्रेव्ही अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. तर आता हे जे मटन घेतलंय मी ते मटन ह्याच्यामध्ये सोडतेय. तर बघा मटन मी सगळं हंडीमध्ये टाकलंय आणि आता हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. बघा सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित फ्राय झालेलं आहे मटन. तर बघा आता आपलं मटन आहे ना अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. तर बघा आपलं मटन असं छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवतेय आणि झाकणामध्ये आहे ना पाणी ठेवतेय. तर बघा झाकणावर मी पाणी ठेवले आणि हे पाणी आहे ना आपल्याला जोपर्यंत गरम होत नाही ना तोपर्यंत आपल्याला मटणाला उघडून बघायचं नाही आणि हे स्लो ते फास्ट अशा मीडियम फ्लेमवर ठेवून आपल्याला हे शिजवायचंय. तर बघा पाण्याला वरून अशा वाफा निघतायत. पाणी सुद्धा बघा साधारण गरम झालेलं आहे, साधारण नाही बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तर आता आपण फक्त आहे ना दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत म्हणून खोलून बघूया, करपणार नाही कारण वरती जे पाणी ठेवलं होतं त्याची वाफ खाली उतरते आणि मटन सुद्धा आपलं छान असं शिजलं जातं. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकत टाकायचं नाहीये. तर बघा हलकसं फक्त मी हलवून घेतेय. तर बघा आपलं हे छान असं मटन हलवून झालेलं आहे. मटन बघा शिजलेलं नाहीये कारण आता फक्त आपण मटन ठेवलं होतं ते दहा ते बारा मिनिटं ठेवलं होतं. वरचं पाणी जे गरम झालेलं होतं ते काढून टाकले आणि आता मी दुसरं पाणी परत ह्याच्यामध्ये ठेवलं. ह्याच्यामध्ये बघा परत दुसरं पाणी टाकतेय. आपल्याला गरम पाणी ठेवायचं नाहीये, परत थंड पाण्याचा वापर करायचा आहे. असं आपल्याला आहे ना दोन ते तीन वेळा एकदा करायचंय, म्हणजे आपलं मटण आहे ना ह्या वाफेवरच खाली शिजणार आहे न पाणी टाकता. तर बघा दोन वेळा मी हे पाणी चेंज केलं होतं, थंड पाणी ओतून टाक सॉरी गरम पाणी ओतून टाकलं होतं आणि थंड पाणी ठेवलं होतं. आपलं मटण बघूया आपण. हा हा कलर पण बघा एक नंबर आलेला आहे.
तर बघा मातीच्या भांड्यात बनवलं, जबरदस्त तयार झालेलं आहे. पण अगोदर आपण बघूया मटन शिजलंय की नाही. का आपण एक पीस घेऊन बघूया मटन शिजलंय की नाही ते. मटन बघा अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. बघू शकताय मटन किती छान शिजलंय. एक दोन ते तीन मिनिटं परत गॅसवर ठेवून गॅस बंद करते. तर बघा पाच मिनिटं गॅस चालू ठेवला होता आणि नंतर बंद केला होता. आपली ग्रेव्ही सुद्धा बघा आणि तरी सुद्धा बघा किती जबरदस्त आलेली आहे आणि परफेक्ट तयार झालेला आहे बघा मसाला. बघा अजिबात वाटण घाटण न बनवता अगदी सोप्या पद्धतीने मटन म्हटलं तर ते झटपट होत नाही, पण कुकरमध्ये बनवलं तर झटपट होतं. तर आपली ग्रेव्ही सुद्धा एकदम परफेक्ट झालेली आहे आणि मटन सुद्धा परफेक्ट शिजलेलं आहे. वरून बघा थोडीशी कोथिंबीर. मित्रांनो, कोणतंही वाटण घाटण न करता अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनवलेलं ही मटन मसाला रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्या त्याचबरोबर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.